वेगवेगळ्या प्रकारचे महाग शॅम्पू किंवा वेगवेगळ्या प्रकारचे महाग तेल किंवा होम रेमेडी जेव्हा आपण आपल्या केसांना लावतो तर त्याचा एक काहीही संबंध नसतो आपल्या केस गळतीला. असं नाही की ते लावलं आणि आपली केस गळती थांबली, त्याचा एक मात्र संबंध नसतो. तर का आपण लावायचं आणि कशासाठी लावायचं आणि कुठलं तेल लावायचं हे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्याने तुमचे केस स्ट्रॉंग होतील, तुमच्या केसांचे फॉलिकल स्ट्रॉंग होतील, तुमचा माथा क्लिअर राहील, तुमचा कोंडा कमी होईल, तुमचे केस गळती थोडीशी कमी होऊन जाईल आणि तुमचं स्कॅल्प एकदम स्वच्छ राहील, तुमचे केस एकदम स्ट्रॉंग आणि शायनी होतील. ह्यासाठी आपल्याला खरं नेमके कुठलं ऑइल वापरायचं आणि ते पण एकदम झिरो बजेटमध्ये आणि ते पण एकदम एक सेकंडमध्ये तयार व्हायला पाहिजे. इतका टाईम नसतो आपल्याला या जीवनामध्ये, इतका धावपळ असते, हे तयार करा ते तयार करा, इतका टाईम बिलकुल नसतो. आणि झटपट आता करायचं आहे, आत्ता आपल्याला हेअर ऑइल लावायचं आहे, तर चला चुटकीमध्ये आपण आपली रेमेडी बनवूया, आपण आपलं तेल बनवूया आणि आपण आपल्या डोक्याला लावूया, स्कॅल्पला लावूया आणि हेअर वॉश, बस झंझट मिटली. इतकं सारी खिचडी पकवायची नाही आहे. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Stay tune. तर नंबर एक, हेअरफॉल का होतो? याच्या मागच्या देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले की आपल्या शरीरामध्ये जर मल्टीव्हिटॅमिन्स आणि न्यूट्रिशनची, मिनरल्सची किंवा omega three, vitamin D, vitamin A ह्याची जर कमतरता असेल तर आपल्या शरीरामध्ये हेअरफॉल होतो किंवा आपले फॉलिकल्स जे आत आहेत ते खूप कमजोर होतात आणि कमजोर झाल्यामुळे त्याचा हेअरफॉल होतो. तर सगळ्यात पहिला काय करायला पाहिजे, हे तर फर्स्ट थिंग मी तुम्हाला सांगितले, मल्टीव्हिटॅमिन्स मल्टीमिनरल्स चालू करा, ओमेगा थ्रीची कॅप्सूल चालू करा, त्याचप्रमाणे संतुलित आहार घ्या. संतुलित आहार जर जमत नसेल तर जितकं होईल तितकं चांगलं जेवा आणि आपल्या हेल्थकडे लक्ष द्या, बस इतकंच. तर ह्या गोष्टी केल्याने सर्वप्रथम आपला हेअरफॉल, आपले जे फॉलिकल्स आहेत जे आपल्या आतमध्ये आहेत, जे आपल्या डोक्याच्या आतमध्ये आहेत, ते फॉलिकल्स स्ट्रॉंग व्हायला मदत होते. त्यासाठी सर्वात जास्त आपल्याला प्रोटीनवर भर द्यायचा आहे. त्याच्यासाठी अंडे, चिकन, मटन, मासे किंवा आपल्याला पनीर, अजून व्हेजमध्ये म्हणायला गेलं तर सोयाबीन, तर ह्या गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक खाल्ल्या पाहिजेत. ठीक आहे, हे तर झालं बेसिक नॉलेज, हे तुम्हाला कुठे देखील कुठे पण बेसिक नॉलेज मिळू शकतो. तर आता झाली ही गोष्ट जी मेन होती, इम्पॉर्टंट गोष्टीवर येत आहे की नेमका कुठला हेअर ऑइल जो होम रेमेडीज आपण घरी घरामध्ये यूज करतो त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घाला तुम्ही, कढीपत्ता, अजून काय म्हणतात लसूण, इतकं सर्व खिचडी पकवायची तुम्हाला बिलकुल बी गरज नाही आहे, कारण कोणालाही इन्ग्रेडियंट सूट होतात तर कोणाचा हेअरफॉल थांबतो. हेअरफॉल थांबण्यापेक्षा असं म्हणू शकतो की आपण जे जे हे तर डेड्स केस आहेत, जे आपले जे बाहेर आहेत ते डेड केस आहेत आणि जे आपल्या फॉलिकल्स आहेत ते आपल्या डोक्यांच्या आतमध्ये आहे. आपल्याला तीन महिन्या अगोदरच हे जे फॉलिकल्स आहेत, जे आता केस गळणार आहेत ते तीन महिन्या अगोदरच त्यांची प्रिपरेशन चालू असते आपल्या फॉ डोक्याच्या आतमध्ये की त्यांना गळायचं आहे. ते तर हे केस तर असे डिटॅच पडलेले असतात आपल्याला, पण तीन महिन्यानंतर ना ते ते गळायला सुरुवात होते. तर मेन आता आपण पाहूया की जे आपले हे डेड केस आहेत ते मी असं तर पूर्णपणे म्हणू शकत नाही की आपण जे हेअर ऑइल लावतो तो त्याच्यामुळे केस आपले इतके वाढतात. तुम्ही अशा वेगवेगळ्या ब्रँड्सवर विश्वास ठेवता की तुमचे दोनच दिवसात केस इतके मोठे होतील, तुमचे महिनाभरातच इतके केस मोठे होतील की तुमचे गुडघ्याच्या खाली होतील. तर हे सगळं मिथ आहे आणि ह्याकडे बिलकुल बी लक्ष देऊ नका. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या बॉडीला समजून घ्या. जर तुम्ही हेअर ऑइल वापरत असाल तर तो हेअर ऑइल फक्त तुमचे जे फॉलिकल्स आहेत ते फॉलिकल तुमचं पूर्ण जे हेड आहे ते क्लीन करायचं काम करतं, ते सफल ठेवण्याचं काम करतं, मॉइश्चर ब्लॉक करण्याचं काम करतं, केसांना ओलावा देतो, केस ड्राय होण्यापासून वाचवतो, केसांना एक शाईन मिळते आणि केस त्या केस जर तुमचे स्वच्छ असेल, तुमचा माथा जर स्वच्छ असेल आणि त्याच्यात कोंडा कमी करण्यास मदत करते. जर हे सर्व गोष्टी जर व्यवस्थित असेल तर तुमचे केस गळण्याचे चान्सेस खूप कमी असतात किंवा आणि जे हेअर ऑइल आपण वापरतो ते तुमच्या केसांना स्ट्रॉंग बनवतं. पण ते पडणं, हेअर हेअरफॉल होणं किंवा हेअरफॉल ना होणं हे आपल्या डायटिंगवर, आपल्या आहारावर हे अवलंबून असतं, हे पहिला लक्षात घ्या. आता येऊया की नेमकी कुठल्या प्रकारचा हेअर ऑइल आपल्याला वापरायला हवा. तर मी जो माझी पर्सनल गोष्ट आहे मी तुम्हाला सांगते, मी कुठल्याही प्रकारचा बाहेर वेगवेगळ्या प्रकारचे मी हेअर ऑइल्स कधी ऑर्डर केलेले नाहीत. मी लहानपणापासून मी एकच शॅम्पू वापरते, तो ब्लॅक सनसिल्क आहे. तो आत्तापर्यंत मी ह्या दोन लेकराची मम्मी झाले पण मी चेंज केलेला नाही आहे. तर मी कुठला हेअर ऑइल वापरते हे तुम्हाला सांगते. सगळ्यात best hair oil coconut oil Parachute, हां हा सगळ्यात बेस्ट आहे हेअर ऑइल. आणि ह्याच्यामध्ये मी काही खिचडी पकवायचे काम करत नाही आहे, कारण इतका टाईम देखील नसतो आणि प्रत्येक इन्ग्रेडियंट हे मला सूट होतील ह्याचे देखील काही गॅरंटी नाही आहे. तर सगळ्यात बेस्ट, एकदम बेस्ट बेस्ट म्हणजे माझं एक फेवरेट हेअर ऑइल आहे जे ऑल टाईम मी यूज करते. ती रेमेडी आता मी तुमच्या संगती शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्यांना काय करायचं आहे की आपले जे हेअर्स आहेत त्यांना मोकळे सोडायचे आहेत आणि मोठ्या कोंबनी त्यांना चांगलं कोंब करून घ्यायचं आहे आणि सगळा गुंता आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता सेकंड स्टेप काय करायचे आपल्याला, फक्त कोकोनट ऑइलमध्ये तुम्हाला थोडेसे मेथी सीड्स एक किंवा दोन चमचे तुम्ही टाकून ते थोडंसं रेड करू शकता आणि एकदम बारीक आचवर ते जळायला नाही पाहिजे. आणि त्यांना थोडंसं थंड झालं तर तुम्ही गाळणीने गाळू शकता किंवा असे देखील गाळून तुम्ही एका दुसऱ्या वाटीमध्ये टाकू शकता. आणि ते कोमट असतानाच तुम्हाला सर्क्युलर मोशननी तुमच्या स्कॅल्पला हळूहळू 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 मसाज करायचं आहे. तुम्हाला इतकं रगडायचं नाही आहे आणि ते तुम्हाला इतकं व्यवस्थित लावायचं आहे, ते तुमच्या पूर्ण केसांना आणि केसांच्या शेंडांना इतकं छान प्रकारे लावायचं आहे. आणि लावून त्याची एक ढिल्ली वेणी घालायची आहे किंवा तुम्हाला इथे बुचडा बांधायचा आणि एकदम टाईट देखील बांधू नका, त्याच्याने तुमचे फॉलिकल्स एकदम लूज होता किंवा कुमकुवत होतात आणि तुमचे जास्त केस गळण्याचा चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही एकदम कधी पण ऑइल लावून वेणी घालत असाल किंवा बुचडा बांधत असाल तर तो एकदम सॉफ्ट हवा, एकदम असं हार्शली नका टाईट बांधू तुम्ही. तर तुम्ही रात्री झोपायच्या अगोदर व्यवस्थित तेल लावा. कोण म्हणते की रात्री झोपताना तेल लावायचं नाही, डोकं धुवायच्या अगोदरच तेल लावायचं, असं काही नाही. तुम्ही ओव्हर नाईट किंवा एक दीड दिवससुद्धा तुम्ही तेल ठेवू शकता. बस थोडं चेहरा व्यवस्थित वॉश ते करा, बाकी काही फरक होत नाही. तर तुम्ही एक दीड दिवस किंवा ओव्हरनाईट तुम्ही तुमच्या केसांवर हे ऑइल ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक तुमचा जो नियमित प्रमे प्रमाणे तुम्ही जो शॅम्पू वापरता तो शॅम्पू वापरून तुम्हाला ते केस धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतरनं तुम्ही पाहू शकता की तुमचे केस एकदम तुम्हाला सॉफ्ट फील होतील. तर खूप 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 सुंदर आहे मेथीदाणा. मेथीदाणामध्ये इतके जीवनसत्व आहेत, प्रथिने आहेत, अजून निकोटीन आहेत, ते तुमच्या केसाच्या फॉलिकलसाठी इतकं उपयोगाचं आहे. तुमचे फॉलिक्स एकदम छान ठेवतो, तुमचे एकदम माथा एकदम शांत करतो तो, तुमचे केस वाढण्यासाठी मदत करतात, तुमचे फॉलिकल स्ट्रॉंग करण्यासाठी मदत करतात, केसांना शायनिंग देतात, केसातील कोंडा पूर्णपणे घालवण्याचा प्रयत्न करतात आणि जे देखील तुमच्या असं फ स्कॅल्पवर खाज आहे, खुजली आहे किंवा इतर काही घाण जी तुमची उडलेली आहे, धूळ म्हणा, माती म्हणा, ते पूर्ण स्कॅल्प स्वच्छ करतो. ओव्हरऑल तुमचे जे फॉलिकल्स आहेत ते असे घट्ट पकडून ठेवतो आपल्या माथ्यावर, जेणेकरून की आपले केस एकदम इझिली गळू नये. तर बस इतकंच काम असतं हेअर ऑइलचं. असं नाही की हेअरफॉल व्हायला लागला म्हणून आपण इतके महागडे महागडे प्रोडक्ट्स वापरले आणि आता इतके महागडे प्रोडक्ट्स वापरल्यावर आपले हेअर्स गळायचे बंद होणार आहेत. नाही, शॅम्पूचा आणि केसांचा काहीही संबंध नसतो आपल्या हेअर गळतीवर. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि have a good day. Bye.